संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजनेअंतर्गतच्या दिव्यांग लाभार्थ्यांना मिळणाऱ्या अर्थसहाय्यात वाढ करण्यासंदर्भात लोकप्रतिनिधी व विविध दिव्यांग संघटना व स्वयंसेवी संस्था यांच्या माध्यमातून शासनाकडे वारंवार मागणी व पाठपुरावा करण्यात येत होता. तर मित्रांनो, अखेर राज्य शासनाच्या वतीने दिव्यांग लाभार्थ्यांना 1500 ऐवजी 2,500 रुपये मानधन देण्यासाठी मंजुरी देण्यात आली आहे आणि याच्याच संदर्भातील महत्त्वाचा असा GR काल 15 सप्टेंबर 2026 रोजी निर्गमित केला आहे. मित्रांनो, राज्यातील संजय गांधी निराधार अनुदान योजनेसह श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्तीवेतन योजनेअंतर्गत मासिक पेन्शन वाढ 1000 रुपये एवढी करण्यात आली आहे. पूर्वी लाभार्थ्यांना 1,500 रुपये मासिक पेन्शन मिळत होती, ती आता 2,500 रुपये करण्यात आली आहे. ही वाढ 1 ऑक्टोबर 2025 पासून लागू होईल. या निर्णयामुळे सुमारे 4,75,000 लाभार्थ्यांना फायदा होईल. त्यात 4,50,000 लाभार्थी संजय गांधी निराधार योजनेअंतर्गत आणि 24,000 लाभार्थी श्रावणबाळ योजनेअंतर्गत आहेत. या सर्व लाभार्थ्यांना विशेष सहाय्य योजनेतील लाभार्थ्यांना अर्थसहाय्याचे वितरण DBT पोर्टलद्वारे थेट त्यांच्या आधार संलग्न खात्यात करण्यात येणार आहे. सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या www.maharashtragovernment.in या संकेतस्थळावर तुम्ही पाहू शकता. तर मित्रांनो, असेच लेटेस्ट GR पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.